कार्तिकी एकादशीनिमित्त आदिलाबाद ते पंढरपूर चार विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत.
सोलापुरात कार्तिकी एकादशीला महाराष्ट्रासह अनेक राज्यातून भाविक विठ्ठलाच्या दर्शनास पंढरपुरात येतात. कार्तिकी एकादशीनिमित्त प्रवासी भाविकांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे विभागाने आदिलाबाद आणि पंढरपूर दरम्यान विशेष गाड्या चालविण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी गाडी क्रमांक शून्य सात सहा एक तीन आणि शून्य सात सहा एक चार आदिलाबाद ते पंढरपूर चार फेऱ्यांची विशेष गाडी असणार आहे. गाडी क्रमांक शून्य सात सहा एक तीन विशेष गाडी एकतीस ऑक्टोबर आणि चार नोव्हेंबर रोजी आदिलाबादहून सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी निघेल, तर दुसऱ्या दिवशी रात्री दोन वाजता पंढरपूरला पोहोचणार असून या गाडीच्या दोन फेऱ्या असणार आहेत. यावेळी किनवट, बोधडी, बुजुर्ग, धानोरा डेक्कन, सहस्त्रकुंड, हिमायतनगर, भोकर, मुदखेड, नांदेड, पूर्णा, परभणी, गंगाखेड, परळी वैजनाथ, पानगाव, लातूर रोड, लातूर, हरंगुळ, औसा रोड, ढोकी, येडशी, धाराशिव, पांगरी, बार्शी टाउन, शेंद्री, कुर्डुवाडी, मोडलिंब या स्थानकांवर थांबा असणार आहे. एक एसी थ्री टायर, चार स्लीपर क्लास, तेरा सामान्य द्वितीय श्रेणी आणि दोन लगेज कम गार्डच्या ब्रेक व्हॅन असे एकूण वीस डबे असणार आहेत. त्याचप्रमाणे गाडी क्रमांक शून्य सात सहा एक चार स्पेशल गाडी पंढरपूर येथून एक नोव्हेंबर आणि पाच नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजता निघेल आणि आदिलाबादला दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचणार आहे. या गाडीच्या दोन फेऱ्या असणार आहेत. एक एसी थ्री टियर, दोन स्लीपर क्लास, सहा जनरल सेकंड क्लास आणि दोन सामानासह गार्ड ब्रेक व्हॅन अशी अकरा डब्यांची रचना असणार आहे. विशेष शुल्कावर विशेष गाड्यांचे आरक्षण सर्व संगणकीकृत आरक्षण केंद्रावर आणि वेबसाईटवर उपलब्ध असणार आहेत. आरक्षित नसलेल्या कोचचे बुकिंग स्थानकांवर आरक्षण विभाग आणि युटीएस ॲपद्वारे देखील करता येणार आहे. प्रवाशांना गैरसोय टाळण्यासाठी वैध तिकिटांसह प्रवास करण्याची विनंती यावेळी रेल्वे विभागाच्या वतीने करण्यात आली आहे.